दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आज दुपारी गव्हाण फाटा येथे भयानक अपघात झाला. गव्हाण फाटा इंटरचेंजजवळ हा अपघात झाला. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 ते 2 वाजण्याच्या दरम्यान हा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. या अपघातात पुलावरून दुचाकीस्वार कोसळून थेट रस्त्यावर खाली पडला. सुमारे 40 ते 50 फूट उंचीवरून दुचाकीस्वार खाली पडल्याने तो जागीच मृत्युमुखी पडला. या दुचाकीस्वाराची ओळख पटवण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून प्राथमिक माहितीनुसार त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने तो गाडीसकट खाली कोसळल्याचं समजतं. मात्र त्याला पुलावरून कोणी उडवलं का याबाबतही पोलीस शोध घेत आहेत. या अपघाताचं दृश्य अतिशय भयानक असं होतं. पाहणाऱ्याच्या मनात धडकी भरावी इतका भीषण हा अपघात होता. याबाबत पुढील तपास पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.